नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये शेवटच्या टप्प्यातील तयारी एक थोडक्यात सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, छोटाच व्हिडिओ बनवलेला आहे. शेवटच्या टप्प्यातील तयारी करताना कोणत्या गोष्टी कराव्या? सर्वात प्रथम लेखी परीक्षा म्हणजे विद्यार्थी मित्रांनो कुठलाही बाजारातला खाऊ नाही, आणला आणि खाल्ला आणि लगेच आपल्याला त्याच्यापासून ऊर्जा मिळाली असं लेखी परीक्षेचं नाही. सातत्यपूर्ण तयारी असेल तरच यश मिळणार आहे. मित्रांनो, आगामी तीन ते चार महिन्यामध्ये आपले लेखी परीक्षेचं नियोजन असणार आहे. लेखी परीक्षा जेव्हा आपल्या हातामध्ये पेपर पडल्यानंतर आपल्याला जर तीस आणि चाळीस आणि पन्नास मार्क पडत असतील तर आपलं भवितव्य अवघड आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये. त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट करण्यासाठी तुम्हाला काही काळजी घ्यावी लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो. चला मित्रांनो, कोणती काळजी घ्यायची आहे? सर्वात प्रथम म्हणजे तुम्ही पोलीस भरतीचा फॉर्म कोणत्याही जिल्ह्यात भरला असाल तर ग्राउंडची तयारी सध्या करतच असाल. ग्राउंड करत असताना आपल्याला ग्राउंडमध्ये दोन इव्हेंट एवढे मजबूत असले पाहिजेत जे की एक इव्हेंट भरून निघला पाहिजे. या पद्धतीने आपला ग्राउंडचं नियोजन असलं पाहिजे. आता विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, लेखी परीक्षा तयारी करत असताना तुम्हाला विषय चारच आहेत, दिसायला सुद्धा सुंदर आहेत आणि छोटे विषय आहेत असं वाटतं, पण तुम्हाला या विषयामध्ये सर्वच विषयामध्ये साधारणपणे ऐंशी टक्क्यापर्यंत पोहोचायचे. लक्षात घ्या, ऐंशी टक्के मार्क मिळाले पाहिजे. पंचवीस वयचे ऐंशी टक्के मार्क म्हणजे साधारण वीस प्लस प्रत्येक विषयामध्ये मार्क आले तरच आपण येत्या आगामी परीक्षेमध्ये पोलीस होण्याचं स्वप्न साकार करणार आहे. हे आपल्याला मान्य करावंच लागेल. लक्षात घ्या मित्रांनो, त्याच्याशिवाय कुठलीही गोष्ट पॉसिबल होणार नाही. लक्षात घ्या, बुद्धिमत्ता हा विषय आहे. तुमचा गेम चेंजर जो काही विषय आहे मित्रांनो हा आहे, लक्षात ठेवा. बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणजे साधारण सत्तर ते ऐंशी टक्के लोकांचं हे तीन विषय वरले पक्के असतात. गेम चेंजर जो काही विषय आहे आपला तो विषय म्हणजे कोणता, तर साधारणपणे जीएस जी के या विषयापासूनच तयारी करत असताना सर्वात महत्वाचं म्हणजे मागच्या सहा महिन्याचं तुम्हाला चालू घडामोडी सर्वात प्रथम करायचंय. लक्षात घ्या, काय म्हणतोय, चालू घडामोडीवर जास्त भर द्या, सर्वाधिक भर चालू घडामोडीवर द्या. पंधरा ते वीस दिवसामध्ये मागचं सर्व चालू घडामोडी आपलं रीडिंग झालं पाहिजे, तरच या विषयामध्ये साधारण पंधरा प्लस प्रश्न येतात. ते पंधराला पंधरा प्रश्न प्लस जी एस जी के चे दहा प्रश्नामधले सात आठ प्रश्न जर आपल्याला आले तर आपला बावीस पर्यंत स्कोर जायला कुठलीच अडचण येत नाही. आता वरल्या विषयाचं सांगायची गरज नाही, तुम्ही जबरदस्त तयारी करतायच.
मराठीसाठी बाळासाहेब शिंदे सरांचं किंवा मोरा वाळिंबे सरांचं पुस्तक वापरत असाल, अंक गणितासाठी नितीन महाले, पंढरीनाथ राणे, ज्यांना परफेक्ट मार्क मिळवायचे पंढरीनाथ राणे आणि नितीन महाले सरांचं अंक गणित या विषयाचं पुस्तक वापरा. आता मा काही दिवसापूर्वीपासून सारखंच मेसेज येतात की गणितासाठी महत्वाचे टॉपिक कोणते असं विचारतात. मित्रांनो, गणितामध्ये जेवढे टॉपिक आहेत, जेवढे कंटेंट आहेत आपल्याला पीवाय क्यू मध्ये दिसून येतील. Previous year question paper, P Y Q म्हणजे काय? प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर मध्ये तुम्हाला जे काही क्वेश्चन दिसून येतात सातत्यपूर्ण तेच तेच क्वेश्चन विचारले जातात. ते टॉपिक तुम्हाला कन्फर्मेशन मध्ये चांगल्या पद्धतीने करायचे, सर्व टाईप आपल्याला सोडवता आले पाहिजेत, याकडे आपलं जाणीवपूर्वक लक्ष असलं पाहिजे. म्हणजे पीवाय क्यू करत असताना आपल्याला ज्या गोष्टी अवघड जातात त्या गोष्टी सर्वात प्रथम करा, तिथंच गोळत बसू नका. इतरांना शिकवण्याच्या भानगडीत आपलंच राहून जातं. म्हणून काय करा, थोडस व्यवस्थितरित्या जे काही पीवाय क्यू आपल्याला जमत नाही त्याचे टॉपिक कव्हर करून घ्या, नंतर पेपर सोडवत बसा, म्हणजे तुमचं ते पीवाय क्यू एकदम परफेक्ट होणार आहे. म्हणजे शेवटचा टप्पा असा असतो मित्रांनो, पीवाय क्यू न येणाऱ्या गोष्टी सर्वात प्रथम करणे. या गोष्टीवर फोकस जर करत राहिलात तर मित्रांनो कुठलीही अडचण येणार नाही. आणि थोडासा आधार घेत चला मित्रांनो, कुठल्या तरी आधार म्हणजे तुम्ही जर चांगला परफेक्ट अभ्यास करत आहे सध्या, टेस्ट पेपर मिळवायचे, समजा टेस्ट पेपर सोडवायचे, तुम्ही जे मागच्या क्वेश्चन पेपर प्लस संभाव्य क्वेश्चन पेपर सोडवले पाहिजे असं माझं म्हणणं आहे. कुठल्याही घ्या, माझ्याच म्हणून नाही. पंधरा टेस्ट पेपर आपण सुद्धा आणलेले आहेत मित्रांनो, पंधरा क्वेश्चन पेपर आपण सुद्धा बाजारामध्ये विकतोय. फक्त नव्याण्णव रुपयामध्ये पंधरा क्वेश्चन पेपर देतोय आपण. किती? नव्याण्णव रुपयामध्ये पंधरा क्वेश्चन. त्याच्या पलीकडे जर पिंपरी चिंचवड महानगरपालिकामध्ये असाल तुम्ही, पीसीएमसी पिंपरी चिंचवड महानगरपालिका एरियामध्ये राहत असाल, माझा व्हिडिओ बघत असाल मित्रांनो, तर मित्रांनो आपण एक फास्टॅग बॅच चालू केलेली आहे. फास्टॅग एकदम तुम्हाला हे सर्व गोष्टी शिकवल्या जातील, जेवढं सांगितलंय त्यापेक्षा जास्त मिळेल तुम्हाला. डेमो लेक्चर फ्री मध्ये अटेंड करता येईल, अकॅडमीला मार्गदर्शन सुद्धा फ्री मध्ये आहे. फक्त तुम्हाला या बॅचला ऍडमिशन घ्यायचं असेल तरच तुम्हाला पे करावं लागणार आहे. पोलीस भरती फास्टॅग बॅच वीस मे पासून चालू करत आहोत. कधीपासून? वीस मे पासून चालू करत आहोत. या बॅच मध्ये सर्वात प्रथम पहिली अट म्हणजे या बॅच मध्ये जर तुम्ही ऍडमिशन घेतलं, रेग्युलर क्लास करायचे, बस रेग्युलर क्लास करायचे, दोन तास लेक्चर, दोन तास मैदानी चाचणी असणार आहे. रेग्युलर तुम्ही व्यवस्थितरित्या क्लास केलात तर मित्रांनो तुम्हाला नव्वद प्लस ची गॅरंटी सुद्धा दिली जाणार आहे. आता फास्टॅग बॅच कोण करतो रे? ज्याचा थोडाफार अभ्यास आहे तो करतो, एकदम कच्चा तर विद्यार्थी करतच नाही. मग या फास्टॅग बॅच मध्ये विद्यार्थी मित्रांनो एकाच वर्षामध्ये आपण अकॅडमीच्या माध्यमातून पन्नास पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना सरकारी सेवेत रुजू केलेलं आहे. त्यानंतर दोन तास लेक्चर, दोन तास लेखी परीक्षा, शंभर पेक्षा जास्त टेस्ट सिरीजचा सराव घेतला जाणार आहे मागच्या प्लस संभाव्य क्वेश्चन पेपरचा. दहा हजार प्लस दहा हजार प्लस प्रश्नांचा जबरदस्त सराव. त्यानंतर मित्रांनो चोवीस तास अभ्यासिका उपलब्ध असणार आहे आपल्याला. चोवीस गुणाकार सात म्हणजे चोवीस दिवस, चोवीस तास सात दिवस कंटिन्युअसली आपली अभ्यासिका उपलब्ध असणार आहे. डिजिटल बोर्डवर शिकवलं जाणार आहे. तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वृंद असणार आहेत आपल्याला शिकवणारे. एकदम परफेक्ट पोलीस भरतीचा संपूर्ण आवाका असणारे शिक्षक वृंद असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपले जे काही मागच्या वर्षीचे रिझल्ट भरपूर आहेत, पण काही रिझल्ट आपण इथं डिस्प्ले केलेले आहेत. एकोणीसव्या वर्षी हा महिला पोलीस झालेले आहेत. हा बावीसव्या वर्षी पोलीस झालेला विद्यार्थी आहे, जो की आता सध्या मुंबई लोहमार्गाला आहे, मुंबई सिटी पोलीस आहे. मित्रांनो, जबरदस्त जर तयारी करायची असेल तर नक्कीच संपर्क करू शकता. हा माझा स्वतःचा नंबर आहे, तुमच्याकडे असेल सुद्धा बऱ्याच जणांकडे मित्रांनो. हा माझा स्वतःचा आहे आणि इतर इतर शिक्षकांचे नंबर सुद्धा तुम्हाला इथे दिसून येतील. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो जबरदस्त तयारी करू शकता तुम्ही. अशा पद्धतीने तुम्ही फास्टट्रॅक मध्ये म्हणजे आगामी काळामध्ये तुम्हाला तयारी करत असताना ज्या काही गोष्टी आवश्यक असतात, चालू घडामोडी असेल, जीएस जीके चे महत्वाचे टॉपिक असतील, मराठी व्याकरणावर कमांड आणण्याची ट्रिक्स असेल, अंकगणितामध्ये ज्या अडथळे असतात आणि जे प्रश्न वारंवार चुकतात त्याच्यावर जास्त भर असेल, बुद्धिमत्तेतील लॉजिक बेस्ड क्वेश्चन कसे सोडवायचे त्यावर भर असेल. मित्रांनो, question paper, demo lecture, demo, त्यानंतर डेमो विशेष म्हणजे डेमो आपले मिनी पोलीस भरती ते सुद्धा आपल्याकडून करून घेतलं जाणार आहे. नक्कीच संपर्क साधू शकता. हा माझा संपर्क क्रमांक आहे. हा संपर्क क्रमांक व्हॉट्सअप सुद्धा आहे. हा संपर्क क्रमांक व्हॉट्सअप सुद्धा आहे. चार महिने स्वतःसाठी द्या. येणारा काळ तुमच्यासाठी खरंच सुंदर असणार आहे. फायनली भरती व्हायचं असेल तर मित्रांनो नियोजनानुसारच गेलं पाहिजे. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.